छान झाला.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. चला, आज पुन्हा जे आहे आम्ही निघालेलो आहोत अकोल्याला जायला. पुन्हा तेच आरोहीने काल तुम्ही बघितलं ड्रेस वगैरे घेऊन आलेली, सो ते तिला चेंज करायचे होते, थोडी मोठी साईज झाली होती म्हणून. शिवाय पिहूच्या स्कूलमध्येही काम होतं, ते सर्व आटपून आता आम्ही आलेलो आहोत डीमार्टमध्ये. आणि इथे ना मला एक आपली खूप गोड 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 सबस्क्रायबर भेटली आणि म्हणजे मला कौतुक या गोष्टीचं वाटलं. ती मागच्या रोमध्ये होती बरं का, पण तरीही तिने माझ्या आवाजाने मला ओळखलं. इथे आरू पिहूची गडबड चालू होती, सो त्यांना ऐका रे ऐका रे ऐका रे म्हणून माझीही जरा बडबड चालू होती. सो ती तिने ऐकली आणि तिथनं ती मला शोधत आली की, आणि तिने विचारलं, अगं तू स्नेहा ना, मी तुझे व्हिडिओ पाहत असते वगैरे वगैरे आणि मला खूप आवडतात आणि तुझा आवाज ऐकून मी मागणं तुला शोधत शोधत आली म्हणून. आणि कमालीची गोष्ट हे की आम्ही फिफ्थ स्टँडर्डमध्ये सोबत होतो, फक्त एकच वर्ष बरं का, तरीसुद्धा जेव्हा तिच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला ना तेव्हा तिने त्या व्हिडिओतही मला ओळखलं. नंतर आज डी मार्टमध्ये सुद्धा फक्त माझा आवाज ऐकून ती माझ्यापर्यंत आली आणि खरंच तीही खूप आनंदित होती आणि तिला बघून मलाही खूप जास्त आनंद झाला. तिच्यासोबत पाच दहा मिनटं फक्त गप्पा गोष्टी केल्यात, कारण आरू पिहूची इतकी घाई गडबड चालू होती ना, कारण पिहूला हवे होते खेळणे, सो पिहू मला तिकडे ओढत होता, तर आरोहीला मात्र इकडे चीज बटर आणि कोणते कोरियन नूडल्स आणि बीबी क्यून काय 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 हवं होतं. सो तिचं ते चालू होतं, मम्मा हे बघ ते बघ ते बघ. आणि या घाई गडबडीतच मग जास्त बोलणंही झालं नाही आणि मग मी तर घरच्या म्हणजे माझ्यासाठी म्हणून किंवा किचनसाठी म्हणून मला काही घेताही आलं नाही. आणि आज तिच्या पप्पांनीही मला सांगितलं होतं, तू मध्ये मध्ये काही बोलूच नको, त्यांना जे घ्यायचं ते बिंदास्त घेऊ दे. पण तरी बऱ्याचशा गोष्टी मी म्हणजे त्यांच्या ट्रॉलीमधून काढल्या होत्या, त्यामुळे इथे स्कॅनिंग वगैरेही त्यांचं तेच करत होते, म्हणजे लक्षात घेत होते मम्मीने काय काढून ठेवलं काय नाही तर. आणि एक हा एक्सपिरियन्सही असतो बरं का मुलांना, म्हणजे त्यांचं त्यांचं ते जरा काही यातनं शिकतातही. त्यानंतर जे आहे आम्ही आता डीमार्टला आल्यावर सॉफ्टी घेणार नाही असं तर होणारच नाही, सर्वांनी मस्त सॉफ्टीज वगैरे एन्जॉय केल्यात. त्यानंतर आम्हाला काही टिफिन्स किंवा बॉटल वगैरेही घ्यायच्या होत्या. पिहूने तर डीमार्टमधनं घेतली, पण आरोहीला पाहिजे होती तशी तिथे काही मिळाली नाही. सो आम्ही ना अलंकार मार्केटमध्ये एक दोन दुकान आहेत, एक दोन नाही भरपूर दुकान आहेत, तिथे आलोत. तिथे आरोहीने तिला पाहिजे होती तशी एक बॉटल घेतली, पण या दुकानातनं मला काचेच्या भरण्या वगैरे फार आवडल्यात आणि खूप वेगवेगळ्या डिझाईनच्या, वेगवेगळ्या शेपच्या आणि बरंचसं क्रॉकरीचं खूप छान वस्तू इथे होत्या. इवन कप, काचेचे ग्लासेस सर्व काही होतं. आणि खरं सांगू का, इतकी इच्छा होत होती ना हे घेऊ का ते घेऊ, पण मी स्वतःला म्हणत होती स्नेहा कंट्रोल कंट्रोल, कारण मुलांचाच इतका खर्च होत होता की कायच सांगू. ते पाहून ना तोंडातून निघतच नव्हतं की मला हे पाहिजे आहे म्हणून.
सो आता घरी आलोत आणि काल म्हणजे काल परवा किचन वगैरे क्लिनिंग केली, तुम्ही बघितलं बऱ्यापैकी ग्रॉसरी जी आहे संपलेली आहे, कारण आम्ही मंथली ग्रॉसरी जी आहे घेऊन येत असतो, इथनं पारसनंच घेऊन येत असतो. पण या महिन्याच्या स्टार्टिंगलाच आम्ही फिरायला गेलेलो होतो आणि लग्नही होतं, त्यामुळे बरेच दिवस बाहेर असल्यामुळे बऱ्यापैकी ग्रॉसरी होती. सो आज अकोल्याला गेलोच तर म्हटलं चला डीमार्टमध्ये जाऊ, जे जे संपलेल्या गोष्टी असेल त्या तरी म्हणजे घेऊन येऊ. आणि आणखी एक डोक्यात असतं बघा, डीमार्टमध्ये गेलं की बऱ्यापैकी सेविंग होतं, हे असं आपल्या डोक्यात असतं, पण तसं अजिबात नसतं. म्हणजे ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ना त्या राहतात साईडला आणि म्हणजे रिकाम्याच गोष्टी ज्या आहेत आपण भरपूर घेऊन येत असतो. म्हणजे मी तरी आज गेले डीमार्टला आणि माझ्यासोबत तरी असंच झालं. मला काही नाही, फक्त फार फार चार पाच गोष्टी ज्या आहेत घेऊन यायच्या होत्या, पण खरं सांगते त्यातल्या फक्त दोन ते तीनच गोष्टी मी घेऊन आलेली आहे. पण मुलांना डीमार्टमध्ये घेऊन गेलं म्हणजे सेविंग होणं सेव्हिंग होणं शक्यच नाही. सेव्हिंग काय आहे म्हणजे इतरच इतका खर्च होऊन जातो, हे पण पाहिजे मम्मा, ते पण पाहिजे मम्मा, ते पण पाहिजे मम्मा. मम्माने ऐकलं नाही तर पप्पा तर असतातच ऐकायला. बस आज सेम तसंच झालेलं आहे आमच्यासोबत. दाखवतेच मी तुम्हाला काय काय आणलं. तर सुरुवात पिहूच्या tiffin पासनं करते, tiffin पासून नाही सॉरी बॉटलपासनं करते. सो पिहूसाठी ही बॉटल घेऊन आलेली आहे. भरपूर म्हणजे मी तर नाहीच म्हणत होती अशा टाईपच्या बॉटल्स नका घेऊ, जास्त फॅन्सी असलं ना मुलं त्यासोबतच खेळत राहतात आणि मग तोडून टाकतात, असा माझा पिहूच्या बाबतीतला तरी अनुभव आहे. पण तरी ही चॉईस आरोहीच्या पप्पांची होती, त्यांनी आधीच ठरवलेलं होतं. मागे बघितलं असेल तुम्ही डी आय वायमध्ये गेलो होतो ना, तेव्हासुद्धा आरोहीच्या पप्पांना अशाच टाईपची एक बॉटल आवडली होती. सो इथे पण त्यांनी तीच बॉटल घेतली. पण डी आय वायपेक्षा डीमार्टमध्ये कमी किमतीत मिळतं बरं का. आणि कोल्ड्रिंक आम्ही आरोहीला कधीच प्यायला देत नाही, कधीतरी खूपच तिने बोलली तर ते छोटं फ्रुटीचं असतं ना ते वगैरे घेऊन देत असतो. पण आज आरोहीने नको नको म्हणत असताना बघा हे स्लाइसचं जे आहे कोल्ड्रिंक घेऊन आलेली आहे. बोलली तुम्ही उन्हाळ्यावर मला कोल्ड्रिंक प्यायला दिलं नाही, सो हे मला घ्यायचंच आहे. आणि घेऊन आलो, म्हटलं ठीक आहे आपणही पिऊन बघूयात, कधीतरी प्यायला चालतं तसं. यासाठी काय आहे हे टॉप रॅमिन करी काय काय फोर इन वन पॅक, मॅगीचाच काहीतरी प्रकार आहे. Korean barbecue veg barbecue B B Q Chocos पिहूला दुधासोबत आवडतात. सो आणि तिथे एकावर एक फ्री असतं म्हणून चोकोस घेऊन आलो. आणि आपण एकावर एक फ्री आहे, यामध्ये बरंच डिस्काउंट आहे, अशा गोष्टी घेऊन येतो ना की ज्या आपण मुलांना जास्त खायला देत नाही. पतंजलीचे दूध बिस्किट घेऊन आलो. हे एक होतं कोलगेटचं मॅक्स फ्रेश, एकावर एक फ्री आहे. माझ्या कामाच्या गोष्टी दाखवते. ऑइलचे पॅकेट घेऊन आले.
आणि खूप.
दिवसापासून विचार करते आहे की नमक मला चेंज करायचं होतं. टाटाचं जे सिम्पल नमक असतं ते मी यूज करत होते आत्तापर्यंत, पण खूपदा ऐकलं की खूपदा ऐकलं म्हणजे आपल्याला माहितीही असतं सोडियम जास्त खाणं चांगलंच नसतं, पण रॉक साल्ट एक चांगला पर्याय असू शकतो आपल्याला. त्यासाठी मी हे रॉक सॉल्टचं एक पॅकेट म्हणजे एक पॅकेट हे सेवन्टी एटचं आहे आणि एकावर एक दोन पॅकेट होतं, म्हणून हे दोन पॅकेट जे आहे मी घेऊन आलेली आहे. आणि सोबत sabja हवा होता मला, भरपूर दिवस झाले, सो sabja पण घेऊन आलेली आहे. त्यानंतर गरज नसताना अगेन चॉकलेट. असा खर्च होतो बघा डीमार्टमध्ये गेल्यानं, ज्या गोष्टी नको असतात ना त्यासुद्धा भरपूर येऊन जातात. सोबतच एक दोन प्रकारचा ना तांदूळही घेऊन आले. हा बिर्याणी राईस आहे, tiffin ला वगैरे द्यायला हाच मी म्हणजे प्रिफर करत असते, कारण हा ना मस्त सुटा सुटा होतो. सो बिर्याणी किंवा पुलाव किंवा साधा फोडणीचा भातही करायचा असला ना तर याचा फार छान होतो, म्हणून हा घेऊन आले. सोबत कोलम घेऊन आले आणि डेली यूजसाठी मी काली मिर्च यूज करत असते, सो तोही घेऊन आले. त्यानंतर पुन्हा मी आणि स्क्रबर वगैरे भरपूर गोष्टी घेऊन आलेली आहे. हँकी वगैरे किती छान छान किचनसाठी क्लीनर, किचन क्लीन करण्यासाठी पॅक होते किंवा नॅपकिन्स होत्या, बऱ्याचशा गोष्टी होत्या. पण मुलांनी तिकडे मला फिरकूही दिलं नाही, कारण त्यांच्याच ह्या इतक्या सर्व गोष्टी होत्या ना, त्यातच बराच वेळ गेला. सोबतच हे मॉझरेला काय मॉझरेला चीज वगैरे ह्याही गोष्टी म्हणजे नको असलेल्या भरपूर गोष्टींचा भारीमार झालेला आहे आज. नकोच होतं हे, नकोच होतं, विनाकारणच आहे. सो ही अशी होती डीमार्टची शॉपिंग. त्या व्यतिरिक्त ही बरीचशी शॉपिंग केली. जसं एका शॉपमध्ये गेलो होतो तिथनं हे tiffin घेतलेत. आता बघा मार्केटमध्ये ना किंवा ऑनलाईन तुम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारचे tiffin बघता, म्हणजे स्टीलचे जरी असले तरी त्याचा बेस प्लास्टिक असतो, त्याचं झाकण प्लास्टिक असतो. ते tiffin तर खरंच खूप अट्रॅक्टिव्ह असतात, दिसायला खूप छान दिसतात. त्या पण काय होतं माहिती आहे का, त्यामध्ये जरी वेगवेगळे पार पार्टिशन असतं तरी ना कितीही काही केलं तरी मिक्सअप होतं. म्हणजे भाजी पातळ वगैरे असेल तर सांडू शकते किंवा त्याला झाकण असेल तर मग बेस्ट आहे, पण तरी ते झाकण हे प्लास्टिकचंच असतं आणि कितीही नाही म्हटलं ना तरी तरीही प्लास्टिक आहे म्हटल्यावर हार्म होतंच. कारण सकाळी सकाळीला सकाळी आपल्याला भयंकर घाई गडबड असते आणि त्या गडबडीत काय होतं, बऱ्याचदा गरम गरम tiffin मध्ये भरल्या जातं. म्हणून जे आहे मी अशाच टाईपचे जे tiffin असतात तेच प्रिफर करत असते. म्हणून मी दोघांसाठी सुद्धा असेच जे आहे दोन tiffin घेऊन आलेली आहे. खरं तर हे tiffin खरंच खूप सेफ असतात, छान टाईट असतात, वेगवेगळे असतात, त्यामुळे मिक्सअप वगैरे व्हायचं व्हायचं काहीच प्रॉब्लेम नसतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वस्त असतात. हे काय किती कितीला पडलेत हे आता मला आठवत नाही आहे, पण तरी ते tiffin तीनशे, साडेतीनशे, चारशे असेच येतात. हे त्या मानाने स्वस्तातच पडतात. एक बॉटलही आम्ही अशाच एका शॉपमधनंच घेऊन आलेलो आहोत. सो इथे जे आहे मला जरा फायद्याची डील दिसली, मग म्हटलं चला हीच घेऊयात. माहिती आहे का, आपण ब्रँडेड गोष्टी घेण्याकडे आपला खूप कल असतो. मिल्टनचं खूप नाव ऐकलेलं असतं आपण, मिल्टन मिल्टन मिल्टन, आणि म्हणून जे आहे डोळे बंद करून आपण त्या गोष्टी घेत असतो. पण हे नवीन नवीन ज्या कंपनीज येत असतात ना, ह्यासुद्धा छानच असतात बरं का. पण आपण याकडे दुर्लक्ष करतो आणि फक्त नाव म्हणून मग जास्तीचे पैसे मोजतो आणि वस्तू घेत असतो. आणि बरं चला आता हा पिहूचा कंपास, पिहू माझ्या समोरच बसून आहे आणि आधी माझा कंपास दाखव दाखव असं त्याचं चालू होतं. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट बघा, म्हणजे खूप दिवसाची खरं तर मला ते घ्यायचं होतं.
तुम्ही बघता माझ्या व्हिडिओमध्ये मी कधीच ना कोणावरच डिपेंड नसते. माझे कामं ना मी स्वतःच करत असते. मग ते रेग्युलेटर काढणं असो, सिलेंडर चेंज करणं असो, सर्व सर्व. पण काही ठिकाणीही ना आपल्यांना आपल्याला मर्यादा असतात. जसं आपली स्ट्रेंथ जी आहे माणसांपेक्षा ऑब्व्हियसली कमी असते, देवानेच आपल्याला असं बनवलं, काय करणार आपण पण. त्यामुळे काय झालं, कालपासनं परवापासनं जे आहे सिलेंडर आलेलं आहे आणि इथे दरवाज्यातच पडून आहे. काल मी तुम्ही बघितलं असेल कालच्या व्हिडिओसुद्धा कवर वगैरे लावत होती, ते तिथेच आहे. अहो घेऊन जा घेऊन जा, मला फक्त किचनपर्यंत नेऊन द्या म्हणून म्हणून दमले मी, पण आजही त्यांनी नेऊन दिलेलं नाही. आणि हेच गोष्ट माझ्या डोक्यात होती आणि म्हणून ती गोष्ट ना जशी मला दिसली तशी लगेच मी जे आहे म्हणजे हातात घेतली आणि म्हटलं हे मला पाहिजेच आहे तुम्हाला. आणि बघा हे भरलेलं सिलेंडर आहे आणि हे इझिली जे आहे मी मूव्ह करू शकत आहे, कारण मी यासाठी ट्रॉली घेऊन आलेली आहे. आणि ही ट्रॉली ना मला फक्त दीडशे रुपयाला भेटलेली आहे. दीडशेला पण आहे आणि एक अडीचशेला पण होती. तिचे चाकं मोठे मोठे होते, पण ती ना एकच होती त्यांच्याकडे आणि तीही थोडी डॅमेज होती, त्यामुळे आम्ही ती नाही घेतली. ॲक्च्युली डीमार्टमध्ये सुद्धा ह्या ट्रॉलीज तुम्हाला मिळून जातील आणि खरंच खूप जास्त युजफुल आहे बरं का ही ट्रॉली. कारण बघा ना, मी लिव्हिंग रूमपासून आता किचनपर्यंत भरलेलं सिलेंडर अगदी इझिली जे आहे ढकलत घेऊन आलेली आहे. या कामासाठी आधी किती प्लीज प्लीज करावं लागायचं, आता बघा या बाबतीतही मी जरा जे आहे म्हणजे कोणावर आता डिपेंडंट राहायची गरज नाही असं म्हटलं तरी चालेल. किचनपर्यंत तरी मी इझिली माझं सिलेंडर जे आहे घेऊन येऊच शकते. आणि अशा वस्तूंना ज्या आपल्या डेली लाईफ जरा इझी करतात अशा वस्तूंमध्ये पैसे इन्व्हेस्ट करण्यात काहीच हरकत नसते बरं का. म्हणजे ती एक प्रकारची इन्व्हेस्टमेंट आहे असं समजा स्वतःच्या हेल्थ बाबतीतली. कारण बऱ्याचदा माणसं वगैरे घरी नसतात तर आपण ना इलाज असतो सुद्धा सिलेंडर उचलतो वगैरे आणि मग पोट दुखणं वगैरे असे प्रॉब्लेम होत असतात. म्हणून अशी इन्व्हेस्टमेंट कधीही केलेली चांगली. बरं चला आता ना जे काही tiffin आणले होते, बॉटल्स आणल्या होत्या त्या मस्त क्लीन करून ठेवल्यात. आणि आता माझ्या हातात जो दिसतोय ना तुम्हाला तो आहे sabja. आता बघा sabja आणि chia seeds या दोनमध्ये आपल्याला नेहमी खूप जास्त कन्फ्युजन होतं. बऱ्याच जणांना वाटतं sabja म्हणजे chia seeds आहे, पण असं बिलकुलच नाही. जसं मी आता दाखवलं sabja डार्क ब्लॅक कलरचा असतो, तर chia seeds ही माहिती आहे का अशी ब्राउनिश व्हाईट ब्लॅक अशा कलरची असते. आणि chia seeds मॅक्सिकन आहे, ती आपल्याकडे पिकवल्या जात नाही, पण हा जो sabja आहे तो आपल्याकडेच पिकवला जातो. ॲक्च्युली जी जंगली तुळस असते ना तिचंच हे बी असतं. हे तुम्हाला या यासाठी सांगते आहे बघा, कारण चिया सीडला sabja हा बेस्ट ऑप्शन आहे. chia seed दुसऱ्या देशातून बोलवल्या जाते, त्यामुळे भरपूर महाग असते. त्या मानाने sabja खूप जास्त स्वस्त असतो. आता इथे बघा sabja कन्झ्युम कसा करायचा. एक ते दीड तासापूर्वी मी sabja ग्लासभर पाण्यामध्ये एक चमच भिजायला घातला होता. अर्धा ते पाऊण तासातच हा छान असा फुलून येतो, पण चिया सीडला मात्र रात्रभर भिजत घालावं लागतं बरं का. फुलून आल्यानंतर त्यामध्ये आता मी इथे निंबू घातलेला आहे आणि सहद घातलेला आहे.
काही नाही, फक्त टेस्ट इन्हान्स करण्यासाठीच. तसंही तुम्ही ते पाणी पिऊन घेतलं ना तरीही चालतं, पण तशी टेस्ट माहीत आहे का जरा, म्हणजे तो टेस्टलेस आहे. मी तसंही टेस्ट करून बघितलं, त्याला काहीच टेस्ट नाही. आणि होतं कसं, नवीन नवीन आणलं ना आपण खूप इंटरेस्ट घेऊन पिऊन घेतो खरं, पण टेस्ट नसल्यामुळे मग काही दिवसांनी हळूहळू त्या गोष्टीचा विसर पडतो. पण निंबू हनी घातल्यानं छान टेस्ट लागते, मग आपल्याला तो पिण्यातही इंटरेस्ट येतो. म्हणून जे आहे मी ह्या गोष्टी यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आता sabja किंवा सीड या दोघींचे जे घटक आहेत किंवा त्याचे जे आपल्या शरीरावर होणारे परिणाम आहेत, फायदे आहेत, ते जवळपास सारखेच आहेत खरं तर. पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट, sabja माहीत आहे का आपल्या शरीराला भयंकर भयंकर थंड करतो, तर चिया सीडचा जो गुणधर्म आहे तो गरम आहे. त्यामुळे आपल्या इंडियन वातावरणानुसार, आपल्या आजूबाजूच्या वातावरणानुसार आपल्यासाठी सब्जाच जो आहे बेस्ट आहे. सब्जाचे फायदे सांगते, त्यामुळे आपले ॲसिडिटी कंट्रोलमध्ये येते, मेटाबॉलिझम छान होतं, त्यामुळे वजन कंट्रोलमध्ये राहतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या केसांसाठी, आपल्या स्किनसाठी sabja खूप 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 जास्त महत्त्वाचा असतो. त्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, त्यामुळे आपल्या हाडांच्या वाढीसाठी, केसांच्या वाढीसाठी तो खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे तुम्ही जर chia seed की sabja यामध्ये कन्फ्यूज असाल तर मी तुम्हाला म्हणजे माझं एक प्रामाणिक मत देते का सब्जाच जो आहे तुम्ही कन्झ्युम करायचा प्रयत्न करा, तो आपल्या हेल्थसाठी खूप जास्त बेनिफिशियल आहे चिया सीडपेक्षा. जर आपल्या आजूबाजूच्या वातावरणाचा विचार केला तर सोबतच तो आपल्या खिशालाही परवडतो.
बरं चला तर आता खिशाचा विषय निघालाच तर बघा, एक नवरा कितीही कंजूस असला तरी एक बाप बघा कधीच कंजूस नसतो बरं का. म्हणजे बऱ्याचदा असं होतं, अहो हे घेऊ का, अहो ते घेऊ का, आपल्याला म्हणजे एकच ॲन्सर मिळतं, नाही नाही नाही. पण मुलांनी ज्याला हात लावला ते त्यांना लगेच मिळतं. इवन आज डीमार्टमध्येही तसंच, आणि हे शाळेचे कपडे घेतानाही तसंच. माझा विचार होता की जे कपडे आहेत आरोहीने आणखी एक वर्ष तेच वापरावे, तिला ते व्यवस्थित येत होते, फक्त काय तर डल झाले होते. म्हणजे मागच्या एक दीड वर्षापासून ती तेच वापरत आहे, मान्य आहे मला, पण आणखी ते एक वर्ष नक्कीच गेले असते. आणि मला पैशांचं तर टेन्शन असतंच खरं, पण बघा ना तुम्ही आता मागच्या वर्षी जे चांगलेच आहे ते टाकून देऊ शकत नाही. असं येतं ना मनात की ठीक आहे एखाद्या वेळेस हा ओला असेल, डर्टी असेल तर आपण तो यूज करू शकतो, त्यामुळे आता तोही टाकू शकत नाही. आणि यासाठीही मला आता या कबर्डमध्ये जागा करावी लागेल. हे ना ट्रँगल हट म्हणून एक प्लांट आहे आणि त्याची ग्रोथ बघताय ना तुम्ही, म्हणजे गॅलरीच्या बाहेर इतकं मोठं झालेलं आहे हे. आणि होत काय होतं, ट्रँगल हार्ट दरवर्षी ना काही ना काही चुका होत होत्या माझ्याच्याने आणि ते जात होतं, गेलं की मग पुन्हा विकत आणा किंवा याला मागा त्याला मागा, म्हणून मी बऱ्याचशा कटिंग त्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी लावून ठेवल्या होत्या आणि तिथे ते छान वाढलं. गार्डनमध्ये सुद्धा खूप छान वाढलेलं होतं या प्लांटरमध्ये. पण झालं काय, खूप जास्त वाढ झाल्यामुळे त्याच्याच वजनाने ते तुटलं. आणि उन्हाळ्यात आता आम्ही गावी गेलेलो होतो, त्यानंतर बाहेर फिरायला गेलो, त्यामुळे पाण्या पाणी कमी जास्त झाल्यामुळे ते शेवटी गेलंच. आणि मीही म्हणजे इतकंसं काही मनावर घेतलं नाही, कारण माझ्याकडे भरपूर ते प्लांट होतं. पण चला आता पावसाळा स्टार्ट झाला आहे, म्हटलं हे प्लांटर इतकं सुंदर आहे आणि रिकामं काही माझ्याच्याने पाहवल्या जातच नव्हतं. सो ह्या कटिंग मी काही घेऊन आले आणि चला आता हिला ग्रो करायचं आहे. बघा हे हँगिंग प्लांटर आहे, त्यामुळे मी काय केलं, हे जास्तीत जास्त हलकं असावं म्हणून यामध्ये भरपूर नारळाचे जे साल असते ना ती खालच्या साईडला टाकली, त्यावर माती टाकली. माती ही इतकी जास्त भुसभुशीत बनवलेली आहे मी, म्हणजे जितकी माती आहे ना तितकीच त्यामध्ये रेती आहे आणि कोकोपीटसुद्धा आहे, त्यामुळे प्लांटर छान हलकं बनतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो ट्रायंगल हार्ट वेल असतो ना, हा इतका नाजूक असतो, म्हणजे तुम्ही याची फांदीनं अशी टोचूही शकत नाही, टोचायला गेलं तरी ती तुटते. त्यामुळे कटिंग लावताना सुद्धा खूप काळजी घ्यावी लागते. सोबतच या प्लांटला पाणीही खूप कमी लागतं बरं का. ही एक छोटीशी टीप आहे, पण फॉलो केली ना नक्कीच तुमचं हे प्लांट खूप छान ग्रो होईल. बरं, मला ना ही एक गोष्ट नक्की तुम्ही कमेंट करून सांगा, तुमच्याकडे हे असं असतं का? आमच्याकडे ना विचारलं बाळा ब्रेकफास्टमध्ये काय बनवू किंवा सायंकाळच्या स्नॅकमध्ये काय बनवू, तर बाळ मोबाईल घेतं आणि सरळ स्क्रोल करतं आणि जी नवीन काहीतरी अशी चंकी चांगली अशी चटपटीत डिश दिसली का लगेच मम्मा हे बनव. आणि आजही अगदी तसंच, म्हणजे काय ते टाको, हां टाको म्हणून समथिंग डिश आहे, काही नाही शिळ्या पोळीपासूनच आहे, त्यामुळे मी म्हटलं खूपच छान, घरात सर्व साहित्यही होतं. बघा बटरमध्ये कांदा, सिमला मिर्च, टोमॅटो आणि पनीर घातला आधी, छान ते थोडंसं फ्राय केलं आणि त्यानंतर त्यामध्ये आपलं काय म्हणतात त्याला, हां पिझ्झा सीझनिंग, त्यानंतर चिली फ्लेक्स वगैरे, मीठ वगैरे घातलं आणि मोझरेला चीज वगैरे टाकून जे आहे हे सारण तयार केलं. आता एक शिळीच पोळी होती सकाळची, त्याला ना आधी पिझ्झा सॉस लावला, त्यानंतर काय ते red chilli sauce, green chilli sauce लावला आणि त्यावर हे सारण छान असं पसरवून दिलं. त्यानंतर त्यावर आणखी भरपूर जे आहे मोझरेला चीज टाकलं आणि झालं आप झालं. इथे आपला टाको जो आहे तो बनवून तयार झाला. आता टाकोस की काय प्रोनाऊन्सिएशन मला काही परफेक्ट माहीत नाही, चुकत असेल तर तसंही मला कमेंट करून सांगा. चला आता इथे तव्याला पुन्हा एकदा जे आहे मी बटर लावून घेत आहे आणि काही नाही, आता आपल्याला ते मस्त जे आहे असं तव्यावर फक्त तीन ते चार मिनटासाठी जे आहे व्यवस्थित दोन्ही साईडने भाजून घ्यायचं आहे. पण आरोहीला ना जरा जे आहे कुरकुरीत हवं होतं, त्यामुळे मी जरा जास्त भाजलं, पण तुम्ही फक्त तीन ते चार मिनिट जरी भाजलं ना तर तुमचा जो टॅको टाको काय आहे तो द बनून एकदाचा तयार होतो. बघा आमचा काहीसा असा बनला होता, कारण आरोहीला ते छान कुरकुरीत हवं होतं. आणि हेल्दी म्हणाल तर हेल्दी पण भरपूर आहे, कारण पोळी आहे, पनीर आहे, वेगवेगळ्या व्हेजिटेबल्स आहेत. फक्त सॉसेस आणि बटर आणि चीज सोडलं तर भरपूर असं हेल्दी आहे. आणि इतकं बटर आणि चीज आठवड्यातून किंवा महिन्यातून एखाद्या वेळेस चालूनही जातं बरं का.
आणि टेस्टचं विचाराल तर आरोहीच्या एक्सप्रेशनवरनं इथे तुम्हाला कळेलच.
चला या चटपटीत रेसिपीसोबत जे आहे आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय.